नमस्कार, तर मी सुचिता. तर आज आपण इथे बघणार आहोत पाठीच्या भागाची पेपर कटिंग. तर इथे मी छत्तीस साईजची पेपर कटिंग करणार आहे. तर आज फक्त आत्ताच्या पार्टमध्ये आपण बॅक साईडची कटिंग बघणार आहोत. तर आपली उंची आहे मागच्या साईडची साडेतेरा. तर इथं साडेतेरा, तर मी एक इंच एक्स्ट्रा घेतला आहे, असं साडेचौदा इंच घेतलेला आहे. आणि शोल्डर घ्यायचा चार्टनुसार साडेपाचचा मी शोल्डर घेतलेला आहे छत्तीसच्या मापासाठी आणि सहाचा मुंडा घेणार आहे, जसं की मी व्हिडिओमध्ये दाखवले आहे. व खालच्या साईडने सुद्धा चेक करून घ्यायचं बरोबर आहे की नाही. त्यानंतर अशी लाईन मारून घ्यायची व जिथे आपला मुंडा येतो त्याच ठिकाणी आपला छातीचा चौथा भाग टाकायचा आहे. तर आपलं छत्तीसचं माप आहे, तर छत्तीसचा चौथा भाग असा नऊ इंच घ्यायचा आहे. त्यानंतर शिलाई मार्जिन दोन इंच व मुंड्यापासून छातीचा चौथा भाग प्लस दोन इंच जोडून घ्यायचा आहे. आता मुंड्यापासून तिरका आपल्याला मागचा मुंडा टाकायचा आहे दीड इंचाचा व कर्वनी गोल आकार देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर न इथे मी गळा रुंदी घेत आहे. तर नॉट लावायची आहे त्यामुळं अडीच इंचाची मी गळा रुंदी घेत आहे. जर नॉट नसेल लावायचे तर तुम्ही सव्वा दोन इंचसुद्धा घेऊ शकता. इथे मी अडीच इंच गळा रुंदी घेतलेली आहे व आपला तयार गळा आहे साडेनऊ इंचाचा. तर साडेनऊमध्ये मी अर्धा इंच मिक्स केलेला आहे शिलाईसाठी. असा दहा इंचाचा आपण गळा घेतलेला आहे मागील. खालच्या साईडने सुद्धा अडीच इंच घ्यायचा आहे व असा मी अडीच इंचाचा बॉक्स करून घेतलेला आहे. नंतर इथे एक इंचाचा करून आपल्याला गोल आकार घ्यायचा आहे, जसं की व्हिडिओ दा व्हिडिओ दाखवला आहे. तर जिथे आपण उंची घेतलेली आहे तिथे आपण कमरेचा चौथा भाग टाकणार आहोत. तर इथे माझी बत्तीची कंबर आहे, तर इथे मी आठ ब बत्तीचा चौथा भाग घेतलेला आहे प्लस तीन इंच. तर एक इंच मागील टकसाठी व दोन इंच शिलाई मार्जिनसाठी असं तीन इंच घेतलेलं आहे. व हे तिन्ही पॉईंट आपल्याला एक लाईनमध्ये जोडून घ्यायचे आहे. त्यानंतर शिलाई मार्जिन जे दोन दोन इंच घेतलेलं आपण छातीचा चौथा प्लस दोन इंच व कमरेचा चौथा प्लस दोन इंच असं जोडून घ्यायचं आहे.
हा झाला पाठीचा मागचा भाग. तर प्रत्येक प्रिन्स कट असो, कटोरी असो किंवा कोणताही फोर टक्स ब्लाऊज असो, तर पाठीचा भाग एकसारखाच असतो. तर आत्ताच्या व्हिडिओमध्ये फक्त आपण पाठीचा भाग बघणार आहोत, जो की सगळ्या ब्लाऊजला सारखा असतो. पुढच्या व्हिडिओमध्ये वेगवेगळी माप आपण टाकणार आहोत, पण पाठीचा भाग सगळ्यांचा सेमच असतो. इथे जसं मी व्हिडिओमध्ये दाखवली तशी कटिंग करून घ्यायची आहे. कमरेच्या बाजूने कटिंग झाली की मुंडा वगैरे कट करून फिटिंगची साईड कट करून घ्यायची आहे. तर पुढचा व्हिडिओ आपण हीच पेपर कटिंग वापरून कापडावर कसं कटिंग करायचं ते पाहणार आहोत. तसेच व्हिडिओ पाहण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा. फेसबुकवरून पाहणार पाहत असाल तर फॉलो करा. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.